मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन राज्य शासकीय कर्मचारी यांच्या संदर्भात राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन निर्णय, तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर बघूया. या संदर्भामध्ये बातमी आहे, राज्य कर्मचारी संदर्भात तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित आले नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर आपण पाहूया. तर या संदर्भामध्ये नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या विविध विभागाकडून तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित आले. तर नवीन अपडेट, चला तर पाहूया नवीन महत्त्वपूर्ण तीन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. तीन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पूर्ण स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी च्या शासन निर्णयाच्या संदर्भात तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. यामध्ये कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी हा एक निर्णय, दोन पदोन्नती हा दोन निर्णय, तीन बदल्याचे अधिकार प्रत्यापित करणे तीन नियम, अशा तीन वेगवेगळ्या नियमाचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. आणि या तिन्ही निर्णयाची आपण माहितीचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. एक, कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी, यामध्ये मृदा व जलसंधारण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या महाराष्ट्र शासन निर्णयानुसार दिनांक अठ्ठावीस पाच एकोणीसशे शहाऐंशी ते दिनांक एकतीस बारा एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये नेमणूक करण्यात आलेल्या मूळ पदाऐवजी इतर पदाचे काम करून घेण्यात आले आहे. त्यामुळे मूळ पदाचे वेतन देण्यात आले आहेत. अशा कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर प्रकरणी श्री भांबरे मुकादम यांनी दिनांक यांनी सन एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये लिपिकाचे काम केल्यामुळे त्यांना कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आणि इतर विभागातही सुद्धा अशा प्रकारचे कर्मचारी जर असेल तर त्या कर्मचाऱ्यांना देखील असाच लाभ मिळणार आहे. जर इतर विभागामध्येही देखील एखादा कर्मचारी आपल्या मूळ पदाव्यतिरिक्त दुसऱ्या पदावर दोन वर्षापेक्षा अधिक काळापेक्षा अधिक काम करीत असेल तर त्याला अतिरिक्त कामाचे वेतन दिले जात नसेल, अशा प्रसंगी सदर कर्मचारी हा न्यायालयात दा-, दाद मागू शकतो आणि कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी मिळू शकणार आहे. आणि त्यामुळे दुसरा नियम आता आपण पाहूया. ग्रामविकास विभागामार्फत पदोन्नतीच्या संदर्भात हा निर्गमित केलेला महत्त्वपूर्ण निर्णय आहे. ग्रामविकास विभागाच्या दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अमरावती या विभागाअंतर्गत येणाऱ्या जिल्हा सेवा गट क व जिल्हा तांत्रिक सेवा गट क यामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब वेतन श्रेणी एस फिफ्टीन या संवर्गामध्ये नियमित पदावर पदोन्नती मिळणे पद पदोन्नती देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा महत्त्वपूर्ण एक आणखी निर्णय आहे. तीन बदल्याच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. बदल्याचे अधिकार प्रत्यापित करण्याच्या संदर्भात जी आर निर्गमित करण्यात आला आहे. गट अ ते गट ड या संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार प्रत्यापित करण्याच्या संदर्भात कृषी व पदोन्नती विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार कृषी संचालकाच्या बदल्याकरता प्राधिकारी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री हे सक्षम असेल तर कृषी सहसंचालक, अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या बदल्याच्या बाबत बदल्यासाठी सक्षम अधिकारी म्हणून माननीय कृषी मंत्री हे असतील. तसेच सामान्य गट अ म्हणजेच महाराष्ट्र कृषी सेवा गट ब व महाराष्ट्र कृषी सेवा गट अ आणि गट ब कनिष्ठ मधील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे सक्षम अधिकारी म्हणून कृषी आयुक्त हे सक्षम असेल तर गट क कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या संदर्भात कृषी सहसंचालक गट ड या संदर्भामध्ये बदल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे सक्षम प्राधिकारी प्राधिकारी असेल असे बदल्याचे अधिकार सुधारित करण्याचे प्रत्यापित करण्यात आले आहे आणि सुधारित करण्यात आले आहे आणि कोणाला कोणाच्या बदल्या करण्याचे या शासन निर्णयात स्पष्टपणे आदेश देण्यात आले आहे. आणि हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचे तीन शासन निर्णय आपण स्पष्ट केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव तीन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. धन्यवाद.